आजपासून देशाच्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू होणार आहे. या संदर्भात आज अधिसूचना जारी करण्यात आली आहे. 28 जून ही राष्ट्रपती पदासाठी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. आज यूपीएच्या अनेक घटक पक्षांशी राष्ट्रपती निवडणुकीबाबत बैठक होणार आहे. राष्ट्रपती निवडणुकीसाठी उमेदवार देण्यासंदर्भात विरोधी पक्षांनी तयार केलेल्या 10 सदस्यीय समितीची देखील पहिली बैठक आज दिल्लीत होणार आहे. गर्भावस्थेत मांस खाऊ नका, शारीरिक संबंध ठेवू नका, गर्भवतींना हा सल्ला दिलाय मोदी सरकारच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयानं. गर्भावस्थेत मांस खाल्ल्यास हरकत नसते, यामुळे प्रथिनं, लोह मिळतं. गर्भाशयाला काही त्रास नसेल तर शारीरिक संबंध ठेवण्यातही गैर नसल्याचं डॉक्टरांचं मत असतं. पण आयुष मंत्रालयाचे सल्ले मात्र वेगळेच आहेत. Central Council for Research in Yoga and नेचुरोपॅथीच्या mother and child care नावाची पुस्तिका अलीकडेच आयुष मंत्री श्रीपाद नाईक यांनी प्रकाशित केली होती. त्यात हे अजब सल्ले देण्यात आले. जम्मू काश्मीरमध्ये काल दिवसभरात 7 ठिकाणी दहशतवादी हल्ले झालेत. या 4 ठिकाणी ग्रेनेडनं हल्ला करण्यात आला, तर एका ठिकाणी निवृत्त न्यायाधीशांच्या सुरक्षा रक्षकांकडून शस्त्र हिसकावून घेण्यात आली. इतकंच नाही तर पाझलपोरा इथल्या राष्ट्रीय रायफल्सच्या कॅम्पवरती दहशतवाद्यांनी गोळीबार देखील केला. एकट्या पुलवामा जिल्ह्यात 3 वेळा ग्रेनेड हल्ला करण्यात आला. जम्मूत 7 वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या हल्ल्यात 13 सैनिक जखमी झालेत. जखमींपैकी 3 जवानांची प्रकृती गंभीर आहे. दरम्यान हा हल्ला अल उमर मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेनं घडवून आल्याची माहिती मिळते आहे. भारतीय बँकांचे 9,000 कोटींचं कर्ज बुडवलेल्या विजय माल्याच्या प्रत्यार्पणासाठी लंडनच्या न्यायालयात सीबीआयच्या न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान न्यायालयानं विजय माल्याला 4 डिसेंबरपर्यंत जामीन मंजूर केलाय. तसंच मीडियाला उत्तर देण्यासाठी मी बांधील नाही असं विजय माल्यानं सुनावलंय. मी माझ्यावरचे सगळे आरोप नाकारतो, स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी माझ्याकडे पुरेसे पुरावे आहेत असंही माल्यानं सांगितलंय. दरम्यान आता डिसेंबरपर्यंत माल्याला जामीन मिळाल्यानं त्याला भारतात आणण्याच्या शक्यता धूसर दिसत आहे.